सहा हजाराचं आहे.
सहा हजार.
बघा म्हणजे सहा हजाराचं गेम हा चार हजारला थर्टीन आहे का?
आता लेटेस्ट थर्टीन आहे.
तर तो गोप्रो तुम्ही ते डायरेक्ट हेल्मेटला पण ते आज माझ्याकडे येणार आहे. डिजिटेकमध्ये पण आता action camera आलेला आहे, मिनी माईक आहे. हा साधारण कितीला आहे दादा? ए I ट्रॅकिंग पण याच्यामध्ये.
दिले तुम्हाला. हा ए I tracking. हा माईक येईल तुम्हाला साडेतीन हजार वाला माईक पडेल.
मग आता आपण पोचलो आहोत रिलायबल सिटाडेल बिल्डिंग म्हणून आहे, एम के अमीन मार्ग, एम के अमीन मार्ग. बघा ही रिलायबल सिटाडेल बिल्डिंग आहे. बिल्डिंग नंबर सतराच्या आतमध्ये जायचं आपल्याला. पहिल्या माळावर शॉप आहे. चला आपण आतमध्ये जाऊया. बघा हे दुकान आहे, इथे तुम्हाला प्रत्येक प्रकारची वस्तू इलेक्ट्रॉनिक, नॉन इलेक्ट्रॉनिक इथे मिळते. दादा रामभाऊ काय म्हणता, बरं आहे ना?
बोला ना सर. ठीक आहे सर, बरं आहे. तुम्ही?
भरपूर दिवसांनी भेटलास.
हा सर, बरोबर.
मी पण भरपूर दिवसांनी आलो. मग काय आज तुम्ही काय नवीन दाखवता आयटम तुमच्याकडे?
आता नवीन बघायला तर ॲक्शन कॅमेरामध्ये आता नवीन व्हेरायटी आले आहेत, म्हणजे आहेत.
Action camera, okay.
हां, ॲक्शन कॅमेरामध्ये D J action five, X five, आता हे नवीन लॉन्च झाले थर्टीन.
हां, ॲक्शन, ओके ओके. गो गोप्रो बारा पण आलाय का?
आता बघायला तर हां, गोप्रो बारा तेरा दोन्ही आले आता.
अरे वा, छान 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 छान. आणि तुमच्याकडे माईक पण आले आहेत का? माईक्स, कॉलर माईक्स पण आलं.
माईक पण आहेत ना सर, माईकमध्ये व्हेरायटी व्हेरायटी आता डिजिटेकचे आता हे माईक.
ठीक, डिजिटेक. मग आता हे मा मान्सून हंगामामध्ये काय तुमच्याकडे हे आहे का, डिस्काउंट आहे का
हां, डिजिटेक माईक चालू आहे. हां सर, डिस्काउंट रेटच असते सर्व ते आता.
सगळे? आणि तुमच्याकडे काय म्हणतात ऑनलाईन सिस्टम आहे?
हां, ऑनलाईन पण पाठवतो आपण कुरिअर मुंबईमध्ये जे पण असेल चार्जेस को कुठे पाठवतो डिफेंड मुंबईमध्ये पाहिजे असेल मुंबईमध्ये पण होतं, ऑल ओव्हर इंडिया होतं म्हणजे आमचा डिलिव्हर तसं.
ओके. आणि त्याचे काय चार्जेस असतात का? ओके ओके ओके. आणि तुमच्याकडे ई एम आयवर होतं का?
ई एम I option पण आहे sir.
E M I option पण आहे.
हां, ई एम I पण ऑप्शन आहे.
हा, मिनिमम किती रुपयाची वस्तू घ्यावी लागते तुमच्याकडे?
तसं काय नाही मग सर, ई एम आयवरती घ्यायला घ्यायचं असेल तर मिनिमम दहा हजार बारा हजारच्या वरती अमाऊंट पाहिजे ते, तर तर ई एम I होणार ते.
ओके ओके ओके, ठीक आहे, thank you. दादा तुमचं नाव काय?
माझं नाव प्रीतम.
प्रीतम. तुम्ही पण इकडे दुकानात काम करताय का? Okay okay, thank you thank you. तर दादा चला आपण स्टार्ट करूया. तुझ्याकडे पहिला आपण डिजिटेकपासून सुरू करूया.
ठीक आहे. हां
तर बघा मंडळी, यांच्याकडे डि डिजिटेकचा माईक आहे. जे नवीन यूट्यूबर्स असतात त्यांना म्हणजे माईक घ्यायचा असतो आणि स्वस्तामध्ये घ्यायचा असतो, तर तुम्हाला मी ह्या दुकानाचं नाव रिकमेंड करतो. दुकानाचं तुम्ही बघा, यांच्याकडे कार्ड आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा मारू शकता. म्हणजे तुम्ही ह्या ॲड्रेस येण्यासाठी त्यांचा मोबाईल नंबर पण आहे. कॅमट्रॉनिक्स ट्रेडिंग आहे. आणि हे दुकान तुम्हाला कुठे दादा, विरार वेस्टला पण आहे का?
हां, विरार वेस्टला पण आहे.
हां, विरार वेस्टला पण आहे आणि इथे काळा घोडा साईडला पण आहे.
आणि
तर चला मी बाकीचं डिस्क्रिप्शन टाकेनच. तर दादा डिजिटेक माईकचं काय स्पेशालिटी काय आहे, कुठे गेला?
आता स्पेशलिस्ट म्हणजे त्याच्यामध्ये आता कसं आहे, ऑनलाईनचं माईक आहेत, तर त्याच्यामध्ये कसं मॅग्नेटिक, आता याच्यामध्ये मॅग्नेट केले आणि कॉम्पॅक्ट केले एकदम.
ओके ओके, मॅग्नेटिक कॉम्पॅक्ट केलं आहे.
आता कसं लोकांना विजिबिलिटी नाही झाली पाहिजे माईकची. आता हे कसं तुम्हाला आतमध्ये टाकायचं असं, आता हा ऑनलाईनचं सर माईक घेतला आहे, आता आपण तो यूज करतो.
ओके ओके ओके.
आता हा कसा आतून टाकला आहे, सेम ह्या टाईपमध्येच तो माईक आपण यूज करू शकतो, मॅग्नेटसारखा आहे.
म्हणजे हे मॅग्नेटसारखं आहे, म्हणजे हे बोलतात इनविजिबल, म्हणजे लपून ठेवू शकतो आपण माईक, कोणाला दाखवू शकत नाही.
हां, लपून ठेवू शकतो, दाखवू शकत नाही.
ओके ओके.
बटन टाईप माईक.
तर साधारण ह्या माईकची प्राईस काय दादा?
हा माईक येईल तुम्हाला साडेतीन हजारवाला माईक पडेल.
साडेतीन हजार. आणि याच्या बॉक्सवर प्राईस किती आपण जरा पाहून घेऊया.
हां,
दादा बॉक्सवर प्राईस जरा दाखवतो का आपल्या कस्टमरला?
बॉक्सवरती प्राईस याची पाच हजार नऊशे नऊ पंच्याण्णव रुपये.
कुठे कुठे कुठल्या साईडला आहे?
हे बघा इथे,
सॉरी सॉरी हळूहळू
हे बघा,
बघा मंडळी, इथे बॉक्स प्राईस लिहिले पाच हजार नऊशे नव्याण्णव आणि हा तुम्हाला डिजिटेकचा माईक तुम्हाला दादाच्या दुकानात कितीला दादा?
साडेतीन हजार रुपयाला पडेल सर.
साडेतीन हजारला. खूप खूप धन्यवाद दादा. दुसरा अ, कोणता माईक आहे तुझ्याकडे?
हा same one zero eight mic आहे.
हां, ओके. अ, म्हणजे सेम आहे का, तसंच आहे का? हा पण राऊंड सेममध्ये.
हां सेम आहे. हां हा टू इन वन.
मग याची काय टू इन वन आहे का?
हा जाईल तुम्हाला तीन हजार एकशे पन्नास.
बघा म्हणजे हा तीन हजार एकशे पन्नासला. वा छान. दादाकडे म्हणजे अ, अलग अलग अ, याच्यामध्ये कंडिशनमधले आहेत आणि त्या काही काहीमध्ये स्पेशलिटी अलग आहे आणि एकामध्ये स्पेशलिटी अलग आहे. तर आपण अ, दादा आता आपण दुसऱ्या गोष्टीकडे जाऊया. हे काय आहे? गिम्बल.
हा गिम्बल आहे.
तर बघा मंडळी, आजच्या तारखेला अ, खूप व्हायरल प्रोडक्ट आहे हा गुम gimbal D J Osmo mobile seven P. दादा ऑनलाईन प्र काय असेल याची प्राईस?
आता हे पडेल तुम्हाला चौदा हजार रुपये. लेटेस्ट मा गिम्बल आहे. याच्यामध्ये ए I tracking पण दिले तुम्हाला.
ए I tracking पण याच्यामध्ये?
हा ए I tracking पण आहे.
ओके ओके
आता याच्यामध्ये काय, आता कसं लोकांना पाहिजे असं ते ॲप्लिकेशनमध्ये यूज करायला नाही पाहिजे, तर याच्यामध्ये ते डायरेक्ट आपल्या मेन कॅमेराने शूट करून ट्रॅकिंग सिस्टम वगैरे सर्व चालणार याच्यामध्ये.
ओके ओके हम्म, हम्म, हम्म. ओके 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 आणि याची साधारण प्राईस किती आता तुमच्याकडे?
हां, याची प्राईस आता तुम्हाला नेट पडेल तेरा हजार पाचशे पाचशेला पडेल.
तेरा हजार पाचशे. आणि ऑनलाईन आता किती म्हटलं तुम्ही?
ऑनलाईन ते चेक करायला लागेल सर, पंधरा हजार सोळा सोळा हां
पंधरा हजारच्या वरच आहे. म्हणजे तुमच्याकडे मोस्टली एक अ, पा पाच ते दहा टक्के तुमच्याकडे डिस्काउंट असतात मोस्टली, म्हणजे प्राईसच्या तुलनेमध्ये.
हां
ठीक आहे ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक इथे एक छान असा ऑस्मोचा तुम्हाला दिसत आहे. अ, याच्यापेक्षा मोठा आहे का साईजनी?
हां याच्यापेक्षा हा
दादा इकडे पण एक छान असा डी जे ऑस्मोचा मो
हां हा D J Osmo S C आहे. हां नाही, लेटेस्टवाला हा आहे.
एस सी हा लेटेस्ट मॉडेल आहे का?
हां, तरी पण अजून पण हा मार्केटमध्ये चालते, कॉम्पॅक्ट आहे.
लेटेस्टवाला आहे का? ओके ओके ओके
याच्यामध्ये पण हा येईल तुम्हाला नेट सहा हजार रुपयाला गिम्बल पडेल.
हा सहा हजाराचा आहे.
सहा हजार.
बघा म्हणजे हा सहा हजाराचा गिम्बल आहे. आणि साधारण कधीचा मॉडेल आहे हा?
हा दोन हजार बावीस.
बावीस तेवीसचा मॉडेल आहे का?
हां, बावीस तेवीसचा मॉडेल तो.
ओके ओके हा साडेसहा हजारला आणि हा
हां हा तेरा हजार पाचशेला.
तेरा हजार पाचशेला. Thank you दादा. याच्यानंतर इथे ना ऑस्मोचा ॲक्शन कॅमेरा दिसत आहे.
ॲक्शन. हां,
भरपूर असे बाईक रायडर असतात जे आता पावसाळी सहल असते बाईकनी मित्रांबरोबर अ, एकट्यासुद्धा फिरायला असतात आणि त्यांना तो नाद असतो की हेल्मेटच्या वर कॅमेरा लावायचा आणि व्लॉग बनवणं किंवा कुठल्या तरी ॲडव्हेंचर करणं, तर त्यांच्यासाठी हा डी जे ऑस्मो कॅमेरा तुम्हाला पाहायला मिळत आहे.
डीजे
खूप छान असा इकडेची पॅकिंग आहे. दादा कसा असणार हा ऑस्मो कॅमेरा?
हा ऑस्मो ॲक्शन फाय हा कॉम्बो आहे, क्रिएटर कॉम्बो.
क्रिएट हां,
याच्या हां याच्यामध्ये प्लस दोन बॅटरी एक्स्ट्रा येतात, म्हणजे तीन बॅटरी.
दोन बॅटरी एक्स्ट्रा येतात का?
हां, प्लस म्हणजे तीन बॅटरी टोटल, चार्जर आणि स्टिक आणि inbuilt memory forty seven G B inbuilt memory भेटेल याच्यामध्ये तुम्हाला.
Okay, stick inbuilt inbuilt okay okay
हां, हे जाईल तुम्हाला फोर्टी फोर थाउजंड फाय हंड्रेडला.
forty four thousand five hundred. आणि ऑनलाईन किंमत किती असेल दादा याची?
हां, Online forty six thousand.
Forty six, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला तीन चार हजाराचा डिस्काउंट मिळेल.
डि हां
इथे इन्स्टा थ्री सिक्स्टी पण दिसत आहे.
हां Insta three sixty
अ, सध्याचा सगळ्यात मोठा व्हायरल प्रोडक्ट आहे कॅमेरा हा Insta three sixty.
three sixty X four.
आणि हा एट के दादा.
हा एट के.
वा,
त्याच्यामध्ये हा एक मॉडल आहे, एक्स फाय पण आहे त्याच्यामध्ये.
अ, हा हा एक्स फाय वन आहे. छान.
हां, एक्स फाय लेटेस्ट आला आहे त्याच्यामध्ये.
ओके ओके साधारण दोघांची किंमत काय आहे याची याची?
हा जातो तुम्हाला फोर्टी थ्री थाउजंडला आणि हा जाईल तुम्हाला fifty four thousand five हंड्रेडला.
फोर्टी थ्री लाख fifty four thousand five hundred.
five hundred.
छान. दादा, याच्या मागे एक माईक दिसतंय, डी जी आयचा माईक आहे.
हां, डी जी आयचा माईक मिनी हा.
वा, आपण डी जी आयचे आपण ऑस्मो हे बघितलं होते गिम्बल, तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता बघा डी जीचा माईक, मिनी माईक आहे.
हां, गिम्बल.
हा साधारण कितीला आहे दादा?
हा माईक मिनी जातो तुम्हाला नेट चौदा हजार पाचशे.
चौदा हजार. आणि याच्यामध्ये काय स्पेशलिटी, किती माईक असतात त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये to in one mic आहे ते.
टू इन वन माईक आहे, अँड्रॉइड आणि आयफोनला लागू शकतो.
हां, आणि अँड्रॉइड अँड्रॉइडला लागेल. आयफोनसाठी लायटनिंगवाला असेल तर त्यासाठी कन्व्हर्टर सेपरेट घ्यावा लागेल याच्यामध्ये.
ओके, छान छान छान. त्याच्यानंतर आपण दुसरा प्रोडक्ट बघूया दादा. हा हा फोर के एडिशनमध्ये जरा दाखव, थ्री सिक्स्टीचा.
हा three sixty four K one R S four, हां, Insta one R S four K.
हा इन्स्टा आहे का? हा पण हा GoPro नाही आहे ना?
हां, गोप्रो सेम, म्हणजे ते कंपनी वेगळी, म्हणजे ते असं इन्स्टाची कंपनी ते.
गोप्रो सेमच, कंपनी वेगळे. ओके ओके, इन्स्टाची कंपनी. छान छान. आणि साधारण याची प्राईस काय असणार दादा?
हे जाईल तुम्हाला वीस हजार रुपये.
हे वीस हजारला जाणार का?
हां, हा गोप्रो मॅक्स हा लेटेस्ट म्हणजे अपडेट केला हा GoPro Max three sixty.
छान छान. त्याच्यानंतर हे GoPro Max three sixty, हा पूर्ण चौकोनमध्ये आहे.
हा चौकोनमध्ये.
पहिले आयताकार येत होते, आता चौकोनमध्ये आलेला आहे.
हां,
छान. आणि ह्या ह्याला हे पण असतं ना, स्टँड असतं ह्याला, ते ते वेगळं घ्यावं लागतं.
स्टँड म्हणजे घेऊ शकता. हा, म्हणजे या टाईपमध्ये इन्स्टाची आता काढलेली आहे स्टिक, या टाईपमध्ये स्टिक इनविजिबल होणार याच्यामध्ये.
Okay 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 okay. तर हे त्याच्या सोबत मिळणार आहे का अलग घ्या, सेपरेट घेऊया?
सेपरेट घ्यावा लागतं.
तर साधारण याची प्राईस किती असते? कमी
याची प्राईस आता वेगवेगळी प्राईस म्हणजे पंचवीसशेपर्यंत येतं तुम्हाला.
म्हणजे कंडिशनच घ्यावं लागते का?
हां, जसे पाहिजे तसे स्टिक येतात त्याच्यामध्ये इनविजिबलमध्ये.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चालेल. त्याच्यानंतर आपण इथे पाहूया, तिथे ब्लॅकमध्ये ते गोप्रो पण आलं ब्लॅक.
गोप्रो ट्वेल्व आहे.
तुमच्याकडे कधीपासून गोप्रो तुमचा सिरीज काय आहे तुमच्याकडे आता?
आता गोप्रो ट्वेल्वपासून स्टार्ट आहे सर ॲक्शन कॅमेरामध्ये आता.
आता तुमच्याकडे आणि जे जुने एट नाईन टेन आहे तुमच्याकडे आता आहे अवेलेबल?
हां, आता कसं आहे, हे आता डिस्कंटिन्यू झालं ते. हां, इलेवनपासून ते डिस्कंटिन्यू झालं आता.
डिसकंटिन्यू झालं आहे का? कंटिन्यू झालं. मग आता तुमच्याकडे ट्वेल्वपासून थर्टीनपर्यंत आहे का?
ट्वेल्वपासून थर्टीनपर्यंत आहे ते. थर्टीन पण आहे हा.
ले लेटेस्ट आता आताचं कोणतं लेटेस्ट?
आता लेटेस्ट थर्टीन आहे.
थर्टीन आहे का? तर मंडळ तुम्ही पाहू शकता, जे एट नाईन टेन आहे त्यांच्याकडे आता ही बंद झालेली आहे. तर आता हे जे ट्वेल्व ब्लॅक आहे, थर्टीन ब्लॅक आहे, इकडे त्यांची आता सिरीज चालू झालेली आहे. तर साधारण प्राईस दादा काय आहे बारा आणि तेराची?
हा बारा जाईल तुम्हाला स्टँडर्ड कॉम्बो, हा स- जाईल सत्तावीस हजार पाचशे आणि हा जाईल तुम्हाला Gopro thirteen बंडल, हा जाईल तुम्हाला thirty eight thousand.
सत्तावीस हजारला. हो, Thirty eight thousand. तर साधारण यांची ऑनलाईन किंमत किती असेल?
ऑनलाईन सर आता कसं प्रत्येक प्रोडक्ट ऑनलाईन चेक करायला गेलं तर याचे जाईल करीबन एकोणतीस हजारपर्यंत असतं ते.
मग तुमच्याकडे मिनिमम तीन ते चार हजाराचा डिफरंट आहेच.
डिस हां, डिफरन्स असतात सर ते डिफरन्स.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद दादा. खूप छान असे दादाने माहिती तुम्ही पाहू शकता. दादाकडे तुम्ही त्यांच्याकडे सिम कार्ड पण आहे त्यांच्याकडे. अजून दादा हे पण असतात ना, मोबाईलचे कार्ड पण असतात का तुमच्याकडे?
हां, मोबाईलचे कार्ड पण असतात.
मोबाईलचे कार्ड पण त्यांच्याकडे. अजून त्यांच्याकडे हे काय आहे, हे काय म्हणू शकता दादा?
डिजिटेकमध्ये action camera पाहिजे, डिजिटेकमध्ये action camera पण येतात अवेलेबल.
अरे वा, दादाने आपल्याला बघा पाहू शकता डिजिटेकमध्ये पण आता ॲक्शन कॅमेरा आलेला आहे. तर आपण हे डी जी आयचे पाहतो, इन्स्टाचे पाहतो, परत गोप्रोचे पाहतो, तर त्याच्यामध्ये डिजिटेक ही सुद्धा कंपनी आता मार्केटला उतरली. खूप छान असं प्रोडक्ट आलेलं आहे. आणि हे कितीचं दादा?
हे जात तुम्हाला सहा हजार पाचशे.
हां, आणि कस्टमर पण आलेला आहे.
हां, ठीक आहे, झालं नाही झालं.
चालू करा, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही पण याल व्हिडिओमध्ये.
बोला ना.
<laughs> ते थांबलेत आपल्या व्हिडिओसाठी.
हां सर, बोल ना.
छान छान छान.
हां, बोलिए.
लॅर्क एम टू माईक, वाह, आपला हॉलीलँड लॅर्क एम टू माईक आहे आपला. आणि या नवीन माईकने आपण पुढचे जे सगळे व्हिडिओ आहेत ते आपण बनवणार आहोत. आणि याची काय बोलतात त्याला, काय म्हणतात? नाही नाही, आता ओपनिंगला काय बोलतात त्याला?
अनबॉक्सिंग.
अनबॉक्सिंग, सॉरी मी विसरलो. माझे काय असे जास्त काय व्हिडिओ नसतात अनबॉक्सिंगवाले, त्याच्यामुळे मला ते शब्द लगेच आठवलं नाही. हे बघा, आपलं अनबॉक्सिंग चालू आहे.
तुझं नाव विसरलो मी.
राम.
राम. बघा राम, प्रभू श्रीरामाच्या हस्ते मी माझं. छान.
स्टिकर स्टिकर आहे त्याचे.
हे काय याच्यामध्ये स्टिकर्स आहेत. आणि आपलं बघा चमचमाता हॉलीलँड. किती दिवसांनी मी हे लोकांकडे पाहत होतो, मी पण विचार करत होतो माझ्याकडे कधी येणार आणि फायनल हे आज माझ्याकडे येणार आहे. वा जबरदस्त. हे स्टिकर पण याच्यावर लावू शकतो का?
हा, लावू शकतो.
पण हे नोकिया कंपनीचं लँडमार्क काय बोलतात मार्क आहे, त्याच्यामुळे ते चांगलं वाटत नाही.
हां,
छान. याच्यामध्ये काय काय मिळतं अजून बघू जरा. वा, पाऊच पण जबरदस्त आहे. त्या दादाची दुकान मी पाहू शकता, यांच्याकडे बघा त्या इन्स्टाचे पण कॅमेरे आहेत, सगळे गोप्रो आहेत. ते आपण आता त्यांच्याकडे जाणून घेऊया सगळे त्याचे प्राईज आणि कनेक्टिव्हिटी. छान.
नेक बँड आहे, त्याच्या गळ्यामध्ये टाकून मी व्हिडिओ बनवतो.
अच्छा, नेक बँड पण आहे का सोबत?
हां, नेक बँड पण आहे.
त्याच्याबरोबर नेक बँड पण आहे. वा छान छान छान. याच्यामध्ये कसं करणार ते ॲडजस्टमेंट? ओके, असं टाकून. ओके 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 छान छान छान. हे टोटल मॅग्नेट आहे ना?
मॅग्नेट मॅग्नेट
बघा टोटल मॅग्नेट आहे. छान. याची साधारण बॉक्सिंगची प्राईज आहे ते पाहू शकता पंधरा हजार नऊशे नव्याण्णव. आणि हा माईक दादा कितीला दिलास तुम्हाला?
हा तुम्हाला दिले बारा हजार पाचशे.
बारा हजार पाचशेला बघा माझ्याकडे माईक आहे. तुम्ही जर ऑनलाईन जर जाल तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हा अँड्रॉइडसाठी पण आहे आणि हा कनेक्टर आहे ॲपलसाठी म्हणजे आयफोनसाठी, आणि दुसरा एक कनेक्टर आहे याच्यामध्ये. हा बघा, हा पाहू शकता तुम्ही. दादा काढतो का जरा? हा तुम्ही तुमचा जो कॅमेरा असतो ना त्याच्यासाठी वापरू शकता. म्हणजे तीन तीन कनेक्टिव्हिटी याच्यामध्ये, त्याच्यामुळे हा माईक तुम्हाला खूप म्हणजे जास्त महाग नाही, पण एक याची प्राईज आहे साडेबारा हजार, ती मस्त एकदम रिजनेबल एकदम प्राईज होतं. म्हणजे तुम्ही हा माईक जर तुम्ही जर रिसेलमध्ये पण जर कधी विकायला गेल तर तुम्ही छानपैकी तुम्हाला याचे पैसेसुद्धा मिळू शकता, कारण याच्यामध्ये तीन तीन कनेक्टिव्हिटी. धन्यवाद दादा. तर आता आपण याच्यामध्ये मोबाईलमध्ये लावून बघूया. तर मी आता तर मी आता हा माईक आहे ना, मी माझ्या मोबाईलला कनेक्ट करून बघणार आहे. त्याचा आवाज, त्याच्या पुढचा जो आवाज असणार आहे तो माझा हा एम टू माईक आहे हॉलीलँड त्याचा असणार आहे. तर चल आपण डायरेक्ट कनेक्ट करून पाहूया. तर बघा मंडळी, आता जो तुम्हाला व्हॉइस येत आहे तो मी बघा इथे पाहू शकता, माईक इथे लपवलेला आहे आणि या माईकच्या थ्रू तुम्हाला आवाज येत आहे. तर हा आवाज मला माहिती नाही कसा आवाज येत आहे, तर तुम्ही सांगू शकता आणि तुम्ही कमेंट करून सांगू शकता की हा माईक कसा आहे आणि याचा नॉईज कॅन्सलेशन कसं आहे ते. अजून कोणते आयटम दाखवणार दादा तू? आता दादा आपल्याला काहीतरी इकडे नवीन आयटम काढून दाखवणार. दादा हे काय आहे?
हे हेल्मेटवरती लावण्यासाठी स्ट्रॅप आहे, गोप्रो लावायचे असेल हा
माउंट माउंट म्हणजे याच्यामध्ये गोप्रो लावू शकतो. तर मंडळी तुम्ही पाहू शकता बघा, अशा प्रकारचा तुम्हाला माउंट मिळेल. ज्यांचा गोप्रो असतो तो गोप्रो तुम्ही ते डायरेक्ट हेल्मेटला पण ते अटॅच करू शकता आणि आपला व्हिडिओ तुम्ही काढू शकता. साधारण किती प्राईस आहे दादा त्याची?
येईल तुम्हाला साडेनऊ.
साडेनऊशे ना? Thank you thank you दादा. त्याच्यानंतर हे काय आहे?
हे नेक बँड आहे, म्हणजे ते आपण आयफोनसाठी आता बघत असेल तुम्ही, आयफोनसाठी तर ते गळ्यामध्ये लावून ते छोटंसं व्हिडिओ समोरचे असे लावताना व्हिडिओ करताना वगैरे, तर ते असं लावू शकता याच्यावरती.
आयफोन आयफोन हां हां समोरच्याचा. ओके ओके ओके. बघा मंडळी, हा स्मार्टफोन मॅग्नेटिक नेक होल्डर आहे.
इथे दिलेलं
याच्यामध्ये तुम्ही मोबाईल लावून तुम्ही समोर व्हिडिओ बनवू शकता.
नेक होल्डर
कधी कधी कसं असतं, आपले दोन्ही एक हात बिझी, एकच हात असतो, एक हात मोबाईलमध्ये बिझी असतो, पण याच्यामध्ये तुम्ही कसं इथं मोबाईल लावू शकता पुढे आणि दोन्ही हाताने तुम्ही व्हिडिओ बनवू शकता.
बिझी असं
छान. याच्यानंतर हे काय आयटम दादा?
ही लाईट आहे, stick light, R G B stick light.
R G बी हे कशासाठी यूज असते?
आता हा हे म्हणजे आपण फोटोग्राफर असतात त्यांच्यासाठी, फोटोग्राफर व्हिडिओग्राफर लाईट मारायची असेल त्या मागच्या साईडला लाईट,
फोटोग्राफर, ओके. आणि काय काय यूट्यूबर असतात त्याच्या मागच्या साईडला बॅकग्राऊंड तिथे रेड आणि असा कलर येत असतो, ती ही लाईट आहे का?
ही लाईट आहे.
छान छान. कितीला असणार साधारण हे?
ही लाईट जाईल सर तुम्हाला साडेपाच हजार रुपयाला लाईट जाईल.
साडेपाच हजार. बघा मंडळी, जर तुमचं स्वतःचं यूट्यूब चॅनल खोलायचं असेल तर तुम्हाला बॅक बॅक मागच्या साईडला तुम्हाला जो बॅकग्राऊंड हवा असतो त्याच्यामध्ये तुम्हाला लाईट हवं असते, तर हे पो पोर्टेबल तुम्हाला लाईट्स बँड तुम्हाला ते मिळेल आणि छान प्राईज आहे. असे ऑनलाईन दादा कितीला असेल अंदाजे?
ही ऑनलाईन असेल साडेसहा हजार रुपये.
साडेसहा हजार. पण दादाकडे तुम्हाला फक्त साडेपाच हजारला मिळणार. Thank you दादा. दादा तुमच्याकडे एक, म्हणजे आता तू जसे गोप्रो दाखवलेस पंचवीस हजार तीस हजार, तुझ्याकडे छोटा गोप्रो आहे का एकदम म्हणजे कमी बजेटवाला?
कमी बजेटवाला पण आहे ना सर, पाहिजे असेल तुम्हाला तर हा एच जी कॅमचा डी जे आहे, फोर थाउजंड इयर.
अरे वा, एस जी कॅमचं बघा तुम्ही मंडळ पाहू शकता. कितीला?
हा जाईल तुम्हाला चार हजार रुपये.
हा चार हजारला.
हां,
आणि याचे हे किती असणार
फोर के सिक्स थर्टीपर्यंत शूट करू शकता, पाण्यामध्ये चालू शकतो, वॉटरप्रूफ केस आतमध्ये आहे त्याच्यासोबत.
फोर केमध्ये? आणि हा पाण्यामध्ये चालू शकतो? अरे वा छान. तर मंडळी बघा तुम्ही बघू शकता तुमचं कमी बजेटमध्ये फोर केचं तुम्हाला इथे गोप्रो मिळत आहे आणि हा फक्त आणि फक्त चार हजारला आहे. Thank you दादा, खूप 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 धन्यवाद, तू खूप छान अशी माहिती दिली. तुझं नाव का दादा विसरलो? प्रीतम महापर्यंत. Thank you दादा. तर तर मंडळी बघा तुम्ही पाहू शकता मी या दुकानात आलो होतो आणि माझ्यासाठी पण मी हॉलीलँडचा मी माईक घेतलेला आहे आणि तुम्हालासुद्धा पण जर कोणत्या ॲक्सेसरीज हव्या असतील ज्या मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवले तर तुम्ही या दुकानामध्ये या. या दादाचा मी मोबाईल नंबर आणि इकडचा मी ॲड्रेस या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर चला मंडळी, मी आता लॉग इथे संपवत आहे. तुम्हाला लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटू पुढच्या लॉगमध्ये. तर स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. बाय.